हाय, नमस्कार, स्वागत आहे परत आपल्या एका व्हिडिओमध्ये. तर चला, इथं ना ह्याला काय म्हणतात तुमच्याकडं? मुळ्याच्या शेंगा म्हणतात का? तर आम्ही त्यांना डिंगऱ्या म्हणतो. आणि डिंगऱ्याची भाजी मला खूप आवडते. तर आलीची लुडबुड करायला मध्येच. हिला नुसतं हसायला पाहिजे आणि लुडबुड करायला पाहिजे, नुसतं कुदायला पाहिजे. एवढं कुदती तेवढे ते पडली होती, पडता पडता वाचली. म्हणलं पाडता तर तिचा बाप म्हणून आता द्या माही पोरगी भरून, कुठून द्यायची भरून? मग आपली मोठी झाली तेवढी ती लहान आहे. तेवढ्यात आला आमचा चिवड्या. चिवड्या माझ्या भावाचा मुलगा आहे. आणि इथं आमचं चाललं होतं डिंगऱ्या निसायचं काम, हिचं चाललं होतं हात खायचं काम. खा बाई म्हणलं तू हात, मग देते तुला डिंगरी. तेवढ्यात घेतली यांनी पैसे उचलून, दळणाचे पैसे आले होते ते उचलून घेतले. पण काय पैसे काय कळते आणि काय काय कळते, फक्त खायचं काम. पैसे असो का काय असो, लहान लेकराचं एक वेगळंच असतं, त्यांना काय पैसा फक्त. तिला म्हणलं पैशासाठी चाललंय बाई हे सगळं, आणि तू काय पैसे खाती, दे इकडं पैसे. ह्याच्यासाठी तर सगळं एवढं जग उलतं पालतं चाललंय. घेतले तिच्या हातातून, त्याला काय कळतंय, लेकराला फाडून टाकीन. यांचं आपलं चाललं होतं द्यायचं, कसं घ्यायसाठी हे करते. आमच्या डिंगऱ्या राहिल्या मोडायच्या आणि सगळंच राहिलं. आणि ह्या बाईचाच कारभार चालला, हिलाच बसले खेळवत. असंच काम होतं आमचं. आणि म्हणून मग मला काम उरकत नाही. तिला फक्त खायचं होतं. म्हणलं तुझ्यामुळं माझं काम राहतं. आणि मग मला म्हणजे तू दिवस 4 वाजल्यापासून आल्यापासून काय करते, मी येते 4 वाजता. तर असे कामं असते ते उद्योग मागं. आणि लहान बाळ असल्यावर कसं शेजारचं असो कसं असो, पण ते आम्ही लई एकत्र म्हणजे एका जीवाने राहतो. तर संध्याकाळी जायचं होतं, दीदी माझी स्वामी पारायणाला बसणार आहे, तर गुरुचरित्र पारायणाला म्हणून आलो. इथं नवीनच बांधकाम चाललं आहे बरं का. पलीकडं पहिल्यांदा तिकडं दुसरीकडं होतं मंदिर, पण तिथं तो मठ केला आहे, त्यामुळे हे ह्याला दिलेलं आहे. तर स्वामींच्या मंदिरात आलो, 4 चपात्या 5 चपाती ती घेऊन आणि चौरंग घेऊन. इथं आधी फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरून मगच आपल्याला पारायणाला बसायला आपलं नाव नोंदणी ते सगळं करून प्रत्येक केंद्रात असेल, पण आम्हाला नाही माहिती, पण आम्ही पहिल्यांदा बसलो. हे स्वामी राया, माझ्या लेकराकडून <clears throat> काही हुकलं चुकलं तर माफ करा असं म्हणून गेले मी. तर तिथं आमची ते वाटच बघत होते. मी माझी एक मैत्रिणी, त्यांना सांगितलं होतं तुमच्या जीवावर मी दिदीला बसवते. दिदीने काही कधी केलेलं नाही, पण आता कसं करीन ते करीन, पण कशी का होईना मोडकी तोडकी सेवा सगळे करतात, तर मला नाही जमत, मला कंटिन्यू फर्स्ट शिप असते, त्यामुळं नाही शक्य एवढं घरातलं ते सगळं करून करणं. म्हणलं तू तरी कर, तुला आहेत सुट्ट्या, तिचे पेपर झाले होते. तर इथं सगळ्या वाट बघत बसल्या होत्या. आम्हालाच उशीर झाला, संध्याकाळी 8 वाजल्या. म्हणलं चला आता काय करावं. तेवढ्यात गिरणीचा आवाज बघा, आमच्या मोबाईलला वरती गिरणीचा आवाज, दळणं आले की असंच गिरणीचा आवाज येतो. मी आले शेजारच्या घरात, कोमलच्या घरात. म्हणलं जाते मी, राहू दे तुझा गिरणीचा आवाज तसाच. आणि मग आलो इथं, स्वामींचं मस्त दर्शन घेतलं.
बा किती छान वाटते. सगळ्यांची घाई चालली होती, कुणाचे पाट कुठं मांडाय, चौरंग कुठं मांडायचे, कुठं काय करायचं, सगळी लगबग चालली होती. आता आजपासून 8 दिवस पारायणाला सुरुवात. तर कोण कोण बसतं आणि आम्ही पहिल्यांदाच बसलो आहे. यातला काही म्हणजे मला स्वामींचे खूप अनुभव येतं. स्वामींच्या सेवेत आल्यापासून काही सेवा पण होत नाही जास्त, मोडकी तोडकी आपली सेवा करते आणि नामस्मरण. तर इथं म्हणलं दर्शन घ्या आणि केळी वाटा. एक डझन आपली केळी आणली होती आणि मस्त छानपैकी दर्शन झालं. म्हणलं चला दिदीचं काम उरकून टाकावं, कारण दिदीला यायला उशीर झाला होता माझ्या. ती काही लवकर आली नव्हती, तिचा पेपर होता 2 ते 5 आणि वाघोलीहून एवढ्या लांब येणं शक्य नाही लवकर. त्यामुळं मग म्हणलं मी जाऊन तुझा चौरंग ते देते. तर बघा स्वामीकडं पाहिलं ना तर असं वाटतं बापरे, जगात कुठंच सुख नाही असं सुख. आणि खरंच स्वामी आपल्या पाठीशी असतात, तसेच सगळ्यांच्या पाठीशी राहावं स्वामी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि काही हुकलं चुकलं तर माझ्या लेकराकडून माफ करा अशी विनंती करून स्वामीला मी तिथलं सगळं आवरून ही गोल्याची मम्मी आम्ही सगळे निघालो. म्हणलं चला आता जायचं आहे, उशीर झाला आहे, मला पण डबा द्यायचा आहे. आणि पायच निघत नव्हता मठातून, मला माहितीच नव्हतं हे केंद्र खरंच, आणि नवीन झालं हे, पण मला माहिती नव्हतं आणि निघूच वाटत नव्हतं. देवाकडे बघून तर एवढे सगळे माणसं, ते एवढं छान वाटत होतं ना खरंच. कधी आपण देवाच्या दारात गेलो ना तर एक वेगळीच ऊर्जा येते. तर चला मग भेटू पुढल्या व्हिडिओ.